पात्यांची गडे होऊ शकते आणि फुलपात्यांची संख्या कमी सुद्धा येऊ शकते. शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैभव तुमचं पुन्हा एकदा आजच्या या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांचा कापूस सध्या तुम्ही जे पाहत असाल ना, सध्याची जी कंडिशन आहे ना, अशी बऱ्याचशा शेतकऱ्यांची सध्याची कंडिशन असेल ज्यामध्ये तुम्हाला दिसत असेल इथं की पात्यांची संख्या, फुलपात्यांची संख्या आपल्याला कापूस पिकामध्ये सध्याच्या परिस्थितीमध्ये चांगल्या पद्धतीने दिसत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही आता एखादी स्प्रे घेणार असाल ना, त्यामध्ये तुम्हाला एक जबरदस्त मी टेक्निकल सांगतो, ज्याचा वापर जर तुम्ही केला ना तर तुमच्या पिकामध्ये पात्यांच्या संख्येमध्ये लक्षणीय वाढ झालेली पाहायला मिळेल आणि सोबतल्या सोबत पात्यांची गड सुद्धा कमी होईल. असं एक कॉम्बिनेशन आहे. आणि याचा वापर करत असताना आपल्याला फक्त एक ग्राम प्रति एकर या पद्धतीने वापरायचा आहे. एवढं छान हे टेक्निकल आणि छान हे कॉम्बिनेशन आहे शेतकरी मित्रांनो, जेणेकरून तुमच्या कापूस पिकामध्ये किंवा इतरत्र जे कोणते तुम्ही पिकं घेत असाल ना, त्या पिकामध्ये तुम्हाला फुलांच्या संख्येत लक्षणीय वाढ झालेली पाहायला मिळेल. असं ते टेक्निकल कोणतं, त्याचा वापर किती प्रमाणात करायचा, त्याचा वापर आपण कधी करायचा, त्याचा वापर केल्यानंतर आपल्याला काय फायदे होऊ शकतात ना, हे सगळं मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगतो. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आणि जर तुम्ही पहिल्यांदा आपल्या चॅनलला व्हिजिट करत असाल ना, तर नक्कीच आपल्या इंस्टाग्राम आणि यूट्यूब पेजला दोन्ही लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो करून नक्कीच ठेवा. तर शेतकरी मित्रांनो, सध्याच्या कंडिशनमध्ये जो कापूस आहे ना, तुम्ही बघत असाल कापूस सध्या सगळा फ्रेश आहे, पण कापूस पिकामध्ये फुलांची आणि पात्यांची संख्या लागत आहे. अशा वेळेस अनिश्चित पाऊस येतो, अनिश्चित वातावरण होते, अशा वेळेस पात्यांची गडे होऊ शकते आणि फुलपात्यांची संख्या कमी सुद्धा येऊ शकते. तर अशा वेळेस आपल्याला जे काही भूमी ॲग्रोच्या येत असते ना, ज्यामध्ये आपल्याला जे आपण सोयाबीनमध्ये वापरू शकतो, जे आपण व्हेजिटेबल क्रॉपमध्ये वापरू शकतो किंवा इतरत्र जे कोणते तुमच्याकडे पीक आहे ना, त्या पिकामध्ये सुद्धा तुम्ही याचा वापर नक्कीच करू शकता. त्याचं नाव आहे शेतकरी मित्रांनो मिस्टर नॅनो. मिस्टर नॅनोमध्ये आपल्याला एक जबरदस्त नवीन टेक्निकल ज्यामध्ये आपल्याला जॅस्मोनिक ॲसिड पाहायला मिळते. याचा वापर आपण फुलांच्या संख्येत वाढ करण्यासाठी नक्कीच तिकडे करू शकतो. आणि याचा, याचा वापर तुम्ही कापूस पिकामध्येही करून चांगल्या पद्धतीने पात्यांच्या संख्येमध्ये लक्षणीय वाढ नक्कीच या वर्षी करू शकता आणि त्यापासून तुम्ही चांगल्यात चांगलं उत्पादन हे घेऊ शकता. म्हणून तर मित्रांनो, आपल्याला याचा वापर करत असताना दोनशे लिटरच्या पाण्यामध्ये आपल्याला फक्त एक ग्राम टाकायचा आहे आणि आपलं जे काही एक एकर क्षेत्र आहे ना, त्यामध्ये आपल्याला याची फवारणी करून घ्यायची आहे. याच्या फवारणीनंतर तुम्हाला अवघ्या आठ दिवसामध्ये म्हणजे एका आठवड्यामध्ये तुम्हाला तुमच्या पिकामध्ये पात्यांच्या संख्येमध्ये लक्षणीय वाढ झालेली पाहायला मिळेल. नक्कीच तुमचं पात्यांची जर संख्या वाढली ना, तर समोर तुमच्या पिकामध्ये बोंडांची संख्या वाढेल आणि तुमचं उत्पादन चांगलं येण्यास तिकडून मदत झालेली पाहायला मिळेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला जर तुमच्या कापूस पिकामध्ये पात्यांची संख्या वाढवायची असेल ना, तर नक्कीच तुम्ही मिस्टर नॅनोचा वापर एक ग्राम प्रति एकर या पद्धतीने करा आणि नक्कीच तुम्हाला चांगल्या पद्धतीचा इथून फायदा झालेला पाहायला मिळेल. आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह माहितीसाठी आपल्या पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.